नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं DnyanDhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या भागामध्ये मिरज जी एम सीसाठी येणारी महत्त्वाची जिल्हाविशेष या ठिकाणी प्रश्नोत्तरे बघणार आहोत. जिल्ह्यावर आधारित या ठिकाणी प्रश्नोत्तरे कव्हर करणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून परीक्षेमध्ये जिल्हा विशेषवर कुठलाही प्रश्न आला तर तो तुम्हाला सोडवता आला पाहिजे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही आपण प्रश्न घेणार आहोत त्याचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला अगदी मोफत या ठिकाणी डाउनलोड करायला मिळणार आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल टेलिग्राम चॅनलची, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्व भरतीविषयक अपडेट असेल, सर्व व्हिडिओजमध्ये जे प्रश्न आपण घेतो त्याचे पी डी एफ आपण तुम्हाला अगदी मोफत टेलिग्राम चॅनलला या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पन्नास प्रश्न कव्हर केलेले आहेत जिल्हा विशेषमध्ये, यामध्ये आपण मिरज आणि सांगली या दोन शहराविषयी महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे बघा आपला, मिरज या शहराचे महाराष्ट्रातील स्थान कोणत्या दिशेला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे मिरज हे शहर महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील स्थान जर पाहायचं असेल मिरज शहराचं तर हे दक्षिण दिशेला आपल्याला असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर बघा प्रश्न दुसरा आहे, दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठे रेल्वे जंक्शन कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे मिरज हे दक्षिण भारतातील सर्वात मोठं रेल्वे जंक्शन म्हणून या ठिकाणी उदयास आलेलं आहे, प्रसिद्ध झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रश्न पुढचा आहे आपला, मिरज हे शहर कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहे? तर योग्य उत्तर आहे तंतुवाद्य या ठिकाणी मिरज शहरामध्ये प्रसिद्ध असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सांगली जिल्हा असेल किंवा मिरज तालुका असेल तर या ठिकाणी आपल्याला तंतुवाद्याचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे जे काही तंतुवाद्य आहेत बाहेर देशामध्ये पण मिरज जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील या ठिकाणी आपल्याला तंतुवाद्य बाहेर देशामध्ये पण जात असलेले, विक्री करत असलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळेच आपण सांगली जिल्हा किंवा मिरज तालुका हे तंतुवाद्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा म्हणून सांगलीला या ठिकाणी आपण ओळखतो, सोबतच मिरज या तालुक्याला ओळखतो. प्रश्न पुढचा आहे, मिरज सिनियर त्यालाच थोरली पाती हे संस्थान भारतामध्ये कधी विलीन झाले? योग्य उत्तर आहे आठ मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या ठिकाणी मिरज सिनियर हे जे काही संस्थान होतं हे भारतामध्ये विलीन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. योग्य उत्तर आहे आठ मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हे भारतामध्ये विलीन झालेलं होतं. प्रश्न क्रमांक पुढचा असणार आहे आपला प्रश्न पाचवा, मिरज शहर इसवी सन एक हजार चोवीस पासून कोणत्या राजवंशातील नरसिंहाच्या नियंत्रणाखाली होते? ते योग्य उत्तर आहे शिलाहार राजवंशाच्या या ठिकाणी आधिपत्याखाली होतं एक हजार चोवीस मध्ये, इसवी सन एक हजार चोवीस मध्ये. अगदी प्राचीन शहर आहे मित्रांनो मिरज हे शहर. मिरज शहराला ऐतिहासिक वारसा खूप लाभलेला आहे, ऐतिहासिक महत्त्व या ठिकाणी खूप आहे. वेगवेगळ्या या ठिकाणी राजवंशाच्या सत्ता मिरज शहरावर असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच एक जर आपण पाहिलं तर शिलाहार राजवंश हा जो आहे तो एक हजार चोवीस मध्ये मिरज या शहरावर या राजवंशाची सत्ता असलेली आपल्याला पाहायला मिळते.
आणि
त्यानंतर प्रश्न सहावा आहे मित्रांनो, मिरज हे शहर देवगिरीच्या यादव वंशाच्या राज्याच्या कोणत्या भाग कोणत्या कालखंडामध्ये या ठिकाणी भाग होतं असं विचारायचंय.
महाराष्ट्र आहे. पुढचा आहे त्याचे
देवगिरीचे यादव वंश जो आहे तर यांचं जे राज्य आहे मिरज शहरावर बघा विद्यार्थी मित्रांनो बाराशे सोळा ते तेराशे सोळा पर्यंत जवळपास शंभर वर्ष या ठिकाणी देवगिरीचा जो यादव वंश होता यादव वंश होता यांनी या ठिकाणी मिरजवर सत्ता यांची असलेली आपल्याला पाहायला मिळते.
अमरावती, पेशवा पुरातन वस्तूंच्या
त्याच्यानंतर प्रश्न सातवा आहे, मिरज शहर बहामनी राज्यात कधी सामील झाले?
करणारे
तर योग्य उत्तर आहे तेराशे पंच्याण्णव मध्ये या ठिकाणी मिरज शहर जे आहे बहमनी ही जी काही सल्तनत आहे याच्या आधिपत्याखाली आलेलं पाहायला मिळतं, याच्या राज्यामध्ये सामील झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
कार्यक्रम.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, मिरज हे शहर मलिक इमाद उल मुल्कच्या ताब्यात कधी गेले?
स्वच्छ हजार पंचवीस
तर योग्य उत्तर आहे चौदाशे तेवीस मध्ये या ठिकाणी मिरज हे शहर मलिक इमाद उल मुल्कच्या या ठिकाणी ताब्यात गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बघा मित्रांनो किती या ठिकाणी मिरज शहरावर सत्तांनी राजवंशांनी सत्ता केलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
त्यानंतर प्रश्न मारुती
त्यानंतर प्रश्न नववा आहे, संताजी घोरपडे मिरजचे देशमुख कोणत्या कालखंडात होते? योग्य उत्तर आहे सोळाशे ऐंशी मध्ये या ठिकाणी संताजी घोरपडे हे मराठ्यांच्या कालखंडामध्ये मराठा यांच्या कालखंडामध्ये संताजी घोरपडे हे मिरजचे देशमुख म्हणून कार्य पाहत होते सोळाशे ऐंशी मध्ये.
आहे. सर्वात
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पुढचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे मिरजेत दोन महिने वास्तव्य होते, तर ते कोणत्या कालखंडामध्ये?
कोण आहे?
तर सोळाशे साठ मध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी दोन महिने मिरजमध्ये वास्तव्य केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
या ठिकाणी अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक अकरावा आहे आपला, मिरज कधी औरंगजेबाच्या हातामध्ये गेले किंवा औरंगजेबाची सत्ता मिरजवर कधी स्थापित झाली? तर योग्य उत्तर आहे सोळाशे शहाऐंशी मध्ये या ठिकाणी औरंगजेबाच्या आधिपत्याखाली मिरज शहर आलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
अध्यक्ष आहो.
त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे, मिरजेचे प्रसिद्ध गायक कोण होते? तर बघा मिर मित्रांनो मिरजमध्ये या ठिकाणी अनेक प्रसिद्ध व्यक्ती असलेलं अनेक प्रसिद्ध व्यक्तींचे हे जन्मगाव असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, कर्मभूमी असलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
प्रश्न पुढचा आहे, समाज
मग त्यातीलच प्रसिद्ध गायक जर आपण या ठिकाणी बघितलं मिरज शहरामधले तर विष्णू दिगंबर पलुस्कर आहेत, उस्ताद अब्दुल करीम खान आहेत, पंडित निकालके आहेत, भातखंडे आहेत, हिराबाई बडोदेकर आहेत आणि पंडित विनायकराव पटवर्धन आहेत.
दिलेले आहेत. प्रश्न पुढचा आहे, साहेब करणारे भारतातील उत्तर आहे महाराष्ट्र.
तर हे प्रसिद्ध गायक या ठिकाणी मिरज या ठिकाणचे असलेले आपल्याला पाहायला मिळतं, मिरजमधले असलेले आपल्याला पाहायला मिळतं.
पुढचा प्रश्न सॅनिटरी नॅपकिन
खूप महत्त्वाचं आहे, याच्यापैकी कोणाचंही एकाचं नाव देऊन या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणावरही एकावर या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे सर्वांची नावं तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे.
पुढचा आहे करणारे पहिले राज्य मध्य
सोबतच बघा प्र-, प्रश्न क्रमांक तेरावा आहे आपला, बालगंधर्वांनी आपले पहिले नाटक मिरज येथील कोणत्या रंगमंचावर लावले होते? ते योग्य उत्तर आहे हंसप्रभा रंगमंचावर. या ठिकाणी बालगंधर्व यांनी जे आपलं पहिलं नाटक या ठिकाणी प्रसिद्ध केलं होतं तर ते मिरजमधील हंसप्रभा या रंगमंचावर लावलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे खूप मोठं महत्त्व, खूप मोठा ऐतिहासिक वारसा कुठेतरी आपल्याला मिरज शहराला लाभलेला पाहायला मिळतो. जर ऐतिहासिक जर आपण या ठिकाणी मिरजच्या बा-, गोष्टी बघितल्या तर बरेचसे प्रश्न तुम्हाला इतिहासावर आधारित तुम्हाला मिरज शहराविषयी या ठिकाणी विचारले जाऊ शकतात परीक्षेमध्ये. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे, सांगली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर बघा मित्रांनो, एकूण आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढं सांगली जिल्ह्याचं क्षेत्रफळ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सांगली जिल्हा एकूण जर क्षेत्रफळ तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला तर आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर चौरस किलोमीटर एवढं आहे. प्रश्न पंधरावा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सांगली जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे? योग्य उत्तर आहे अठ्ठावीस लाख वीस हजार पाचशे पंच्याहत्तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. मित्रांनो, गणनेनुसार या ठिकाणी मिरज शहरात, अ, मिरज जिल्ह्याची लोकसंख्या वीस अठ्ठावीस लाख वीस हजार पाचशे पंच्याहत्तर एवढी आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे आपला, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सांगली जिल्ह्याची एकूण साक्षरता दर किती आहे? तर ब्याऐंशी पॉईंट बासष्ट टक्के एवढा सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी साक्षरता दर असलेला आपल्याला पाहायला मिळतं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. प्रश्न क्रमांक सतरा आहे, जिल्ह्याचे सांगली जिल्ह्याचे वार्षिक पर्जन्यमान किती आहे? तर योग्य उत्तर आहे बाराशे मिलीमीटर. मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये थोडंसं कन्फ्यूज आहे. तुम्ही जर काही ठिकाणी बघितलं तर चारशे ते पाचशे मिलीमीटर एवढं पण या ठिकाणी वार्षिक पर्जन्यमान दिलं आहे, काही ठिकाणी बाराशे मिलीमीटर एवढं पर्जन्यमान दिलेलं आहे. तर परीक्षेला जाण्याआधी एक वेळेस तुम्हाला तुमच्या, अ, कडून पण या ठिकाणी कन्फर्म करून जायचं आहे. आणखीन आपण व्हिडिओज कव्हर करणार आहोत, त्यामध्ये मी परत तुम्हाला याची अपडेट करून देईल. ठीक आहे, तर हा प्रश्न तुम्हाला परत एकदा व्हेरीफाय करून जायचा आहे. तसं तर पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला शंभर टक्के याचं व्हेरिफिकेशन देईल की एकूण सरासरी पर्जन्यमान सांगली जिल्ह्याचं किती आहे. प्रश्न अठरावा आहे आपला, सांगली जिल्ह्यातील एकूण तालुके किती आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे सांगली जिल्ह्यामध्ये एकूण दहा तालुक्याचा समावेश होतो मित्रांनो. ठीक आहे, अ, इथं प्रिंटिंग मिस्टेक असेल काही असेल, पण एकूण दहा जिल्ह्यांचा या ठिकाणी सांगली जिल्हा, अ, सांगली जिल्ह्यामध्ये दहा तालुक्यांचा या ठिकाणी समावेश होत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग ते कोणते कोणते तालुके आहेत पुढे आपण बघणार आहोत, त्यावर आपण प्रश्न या ठिकाणी पुढे घेतलेले आहेत. प्रश्न पुढचा आहे एकोणीस, सांगली हा जिल्हा कोणत्या विभागामध्ये येतो? तर योग्य उत्तर आहे पुणे विभागामध्ये या ठिकाणी सांगली जिल्हा येत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. सोबतच कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सांगली जिल्हा येतो असं जरी प्रश्न विचारण्यात आला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सांगली जिल्हा येत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक वीस आहे आपला, सांगली जिल्ह्याच्या उत्तरेला व वायव्येला कोणता जिल्हा आहे? ते योग्य उत्तर आहे सातारा जिल्हा हा सांगली जिल्ह्याच्या उत्तर आणि वायव्येला असलेला आपल्याला पाहायला मिळतं.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे आपला, सांगली जिल्ह्याच्या उत्तर व ईशान्येला कोणता जिल्हा आहे? योग्य उत्तर आहे सोलापूर हा जिल्हा उत्तर आणि ईशान्येला आहे. तर उत्तरेला आणि वायव्येला कोणता जिल्हा आहे? सातारा जिल्हा आहे. कन्फ्युजन व्हायचं नाही, इथं महत्त्वाचं आहे आपल्याला. उत्तरेला आणि वायव्येला सातारा जिल्हा आहे, तर उत्तर आणि ईशान्येला या ठिकाणी सोलापूर जिल्हा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, सांगली जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? तर विजापूर हा जिल्हा सांगली जिल्ह्याच्या पूर्वेला असलेला पाहायला मिळतो. हा कर्नाटक राज्यातील जिल्हा असलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर प्रश्न तेवीस आहे आपला, सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? योग्य उत्तर आहे बेळगाव हा सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेला असलेला जिल्हा आहे. तो कर्नाटक राज्यातील जिल्हा असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रश्न चोवीसवा आहे आपला, सांगली जिल्ह्याच्या नैऋत्येला कोणता जिल्हा आहे? तर कोल्हापूर हा सांगली जिल्ह्याच्या नैऋत्येला असलेला जिल्हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे आपला, सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे? तर रत्नागिरी हा सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेला जिल्हा आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक सव्वीस असणार आहे, सांगली जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? बघा मित्रांनो, पुढे आपल्याला सांगितलं होतं की सांगली जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्यांचा समावेश होतो, तर एकूण टोटल दहा तालुक्यांचा समावेश या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये होतो. त्यामध्ये मग कोणते कोणते तालुके आहेत? तर शिराळा, वळवा, तासगाव, खानापूर ज्याला विटा पण म्हणतो आपण, आटपाडी, कवठे महांकाळ, मिरज, पलूस, जत आणि केडगाव असे एकूण दहा तालुक्यांचा समावेश या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये होत असलेलं पाहायला मिळतं. मग याच्यामध्ये मिरज असेल तो सांगली जिल्ह्यातील दुसरं मोठ्या क्रमांकाचं शहर म्हणून याच्याकडे पाहिलं जातं, मिरजकर या ठिकाणी पाहिलं जातं. त्याच्यानंतर बघा, सांगलीमध्ये महानगरपालिका पण आहे, पण संयुक्त महानगरपालिका आहे, सांगली जिल्ह्याची वेगळी नाही आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सांगली मिरज मिळून या ठिकाणी महानगरपालिका असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर प्रश्न सत्तावीस आहे आपला, सांगलीत कोणत्या तालुक्यांना दुष्काळी तालुके म्हणून या ठिकाणी ओळखले जातं? तर बघा, सांगलीमध्ये एकूण दहा जिल्हे आहेत, मग त्यापैकी कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या तालुक्यांना या ठिकाणी दुष्काळी तालुके म्हणून ओळखलं जातं? तर बघा, योग्य उत्तर आहे जत, आटपाडी, कवठे आणि कवठे महांकाळ या तीन तालुक्यांना या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळी तालुके म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, सांगली जिल्ह्यातील जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? एकूण दोनशे पाच किलोमीटर एवढी सांगली जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, सांगली जिल्ह्याची आपण उत्तर आणि दक्षिण जर लांबी बघितली तर या ठिकाणी एकूण शहाण्णव किलोमीटर एवढी सांगली जिल्ह्याची दक्षिण उत्तर लांबी आहे, तर पूर्व पश्चिम लांबी दोनशे पाच किलोमीटर एवढी असलेली पाहायला मिळते. बघा, सांगली जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी कोणती? तर कृष्णा नदी ही सांगली जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी आहे. मग कृष्णेच्या कोणत्या कोणत्या उपनद्या सांगली जिल्ह्यामधून वाहतात याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आपण कृष्णा नदीबद्दल या व्हिडिओमध्ये पण कव्हर केलेलं नाही, ते प्रश्न मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के ॲड करून देतो. कृष्णा नदीवर असणारे महत्त्वाची बन प्रकल्प असतील, त्यानंतर छोटी मोठी काही धरणे असतील तर त्याच्याबद्दलची सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी कव्हर करूयात. त्यानंतर कृष्णा नदीच्या असणाऱ्या उपनद्या मग त्या कोणत्या कोणत्या या ठिकाणी तालुक्यातून किंवा गावांमधून वाहत येतात याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण जिल्हा विशेषमध्ये सांगली जिल्ह्याची कव्हर करणार आहोत. मिरज जी एम सीसाठी तुम्हाला अत्यंत आवश्यक असे प्रश्न आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये कव्हर करून देणार आहोत. पूर्ण तयारी परीक्षेच्या आधी आपण जी एस आणि G K G S G K सोबतच मराठीचे पण तुम्हाला लवकरच या ठिकाणी व्हिडिओज पाहायला मिळतील. सांगलीसाठी मराठी व्याकरणवर आधारित महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मी उपलब्ध करून या ठिकाणी देणार आहे. सोबत बघा, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. प्रश्न तीसवा आहे आपला, सांगली जिल्ह्यातून वाहणाऱ्या कृष्णा नदीची एकूण लांबी किती आहे? ते एकशे पाच किलोमीटर एवढी कृष्णा नदीची लांबी सांगली जिल्ह्यामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर बघा, योग्य उत्तर आहे सांगली जिल्ह्याचं जुनं नाव दक्षिण सातारा असं होतं मित्रांनो. दक्षिण सातारा हे सांगली जिल्ह्याचं जुनं नाव होतं. नंतर आपण जर पाहिलं तर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला या ठिकाणी सांगली असं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. दक्षिण सातारा हे नाव बदलून सांगली हे नाव कधी देण्यात आलं तर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला. बघा, प्रश्न पण त्या पद्धतीचाच आहे. बत्तीसवा, सांगली जिल्ह्याचे जुने नाव दक्षिण सातारा हे बदलून सांगली हे नाव कधी देण्यात आले तर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला या ठिकाणी दक्षिण सातारा हे नाव बदलून सांगली असं करण्यात आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, एकोणीसशे पासष्टमध्ये मिरज व खानापूर या तालुक्यांचे विभाजन करून कोणत्या दोन तालुक्यांची निर्मिती या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे कवठे महांकाळ आणि आटपाडी या दोन तालुक्यांची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. कधी झालेली आहे तर एकोणीसशे पासष्टमध्ये. कोणत्या दोन तालुक्यांच्या विभाजनातून तर मिरज आणि खानापूर या दोन तालुक्यांच्या विभाजनातून या ठिकाणी आपल्याला कवठे महांकाळ आणि आटपाडी तालुक्यांची निर्मिती झालेली पाहायला मिळते. महत्त्वाचं आहे मित्रांनो, I am पीमध्ये ठेवलं तरी पण चालेल, व्हेरी I am पीमध्ये ठेवा जेणेकरून याच्यावर रिव्हिजन तुम्हाला इझिली करता येईल. हा प्रश्न येऊ शकतो. पुढे चला, चौतीसवा प्रश्न आहे, एक जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी तत्कालीन महाराष्ट्र सरकारने खानापूर व तासगाव या तालुक्यांचे विभाजन करून कोणत्या तालुक्यांची निर्मिती या ठिकाणी केली? तर योग्य उत्तर आहे पलूस या तालुक्याची निर्मिती एक जुलै एकोणीसशे नव्याण्णवला या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तत्कालीन महाराष्ट्र सरकारने कोणत्या दोन तालुक्याच्या विभाजनातून तर खानापूर आणि तासगाव या दोन खा तालुक्यांच्या विभाजनातून या ठिकाणी पलूस या तालुक्याची निर्मिती केलेली आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात. सांगली जिल्ह्यात किती नगरपंचायती कार्यरत आहेत? तर योग्य उत्तर आहे एकूण चार नगरपंचायती या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं, सध्या अस्तित्वात असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग त्या कोणत्या कोणत्या आहेत? खानापूर नगरपंचायत असेल, कवठे महांकाळ नगरपंचायत, शिराळा आणि केडगाव अशा एकूण चार नगरपंचायती या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये अस्तित्वात असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
प्रश्न पुढचा आहे, प्रश्न क्रमांक छत्तीस आहे आपला, सांगली जिल्ह्यात किती नगरपालिका आहेत? योग्य उत्तर आहे एकूण सहा नगरपालिका सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये इस्लामपूर, आष्टा, तासगाव, विटा, पलूस आणि जत एकूण अशा सहा या ठिकाणी नगरपालिका सांगली जिल्ह्यामध्ये अस्तित्वात आहेत. प्रश्न पुढचा आहे, सांगली जिल्ह्यातील महानगरपालिका कोणती? तर योग्य उत्तर आहे सांगली, मिरज व कुपवाडा या तिन्हीची मिळून एक महानगरपालिका या ठिकाणी सांगली या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचं आहे, I am पीमध्ये ठेवा. सांगली महानगरपालिकेमध्ये कोणत्या कोणत्या तालुक्यांचा समावेश होतो किंवा कोणत्या कोणत्या भागाचा समावेश होतो, तर मिरज, कुपवाडा आणि सांगली या तिन्हीची मिळून एक महानगरपालिका असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, विष्णुदास भावे यांनी पहिले मराठी नाटक सीता स्वयंवर सादर केले, तर ते कुठे सादर केलं होतं? तर सांगली या ठिकाणी. बघा महत्त्वाचं आहे, व्हेरी I am पीमध्ये ठेवलं तरी पण चालेल. विष्णुदास भावे यांनी आपलं पहिलं मराठी नाटक सीता स्वयंवर, आता हे सीता स्वयंवर जे नाटक आहे मित्रांनो, बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे याच्यावर. सीता स्वयंवर हे नाटक कोणी लिहिलेलं आहे किंवा हे नाटक कोणाचे आहे? तर विष्णुदास भावे यांचे हे नाटक आहे. मग हे नाटक विष्णुदास भावे यांनी आपलं पहिलं नाटक कोणत्या जिल्ह्यामध्ये सादर केलं, कोणत्या शहरामध्ये सादर केलं? तर सांगली या ठिकाणी सादर केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापून आणणारे विठोजीराव चव्हाण व प्रतिसरकारचे प्रणेते नाना पाटील यांचा जन्म कोठे झाला आहे? तर योग्य उत्तर आहे सांगली या ठिकाणी झालेला आहे, सांगली या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. प्रश्न पुढचा आहे, आशिया खंडातील क्रमांक एकचा सहकारी साखर कारखाना कोणता आहे? जो सांगली जिल्ह्यामध्ये आहे. बघा मित्रांनो, वसंत दादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना सांगली या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतो, जो आशिया खंडातील क्रमांक एकचा सहकारी साखर कारखाना आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकाचा सर्वात सुरुवात सर्वात प्रथम सुरू झालेला सहकारी तत्वावर कोणता कारखाना आहे असं जर विचारलं आपल्याला कोणता साखर कारखाना आहे, तर त्याचं उत्तर मग आपल्याला वसंत पाटील शेतकरी साखर कारखाना असं या ठिकाणी देता येईल, जो की सांगली या ठिकाणी आहे, सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, सांगली जिल्ह्यावर प्राचीन काळात कोणकोणत्या राज्यांची सत्ता होती? योग्य उत्तर आहे मौर्य, सातवाहन, वकाटक वाकाटक या ठिकाणी राष्ट्रकूट, यादव, बहामनी, मराठी सत्तेची या ठिकाणी सांगलीवर सत्ता असलेली आपल्याला पाहायला मिळते.
लस या ठिकाणी रशियाच्या शोधलेली आहे. प्रश्न पुढचा आहे, अमेरिकन अमेरिकेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? उत्तर आहे मॅराडोना.
या एवढ्या राजवंशांची सत्ता ही सांगलीवर असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
आपल्याला पाहायला
त्याच्यामध्ये मग योग्य उत्तर काय? मौर्य, सातवाहन, वाकाटक, राष्ट्रकूट, यादव, बहामनी आणि मराठी सत्तेची सल्तनत या ठिकाणी सांगलीवर होती.
आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून काय केले आहे? आहे ठेवलं आहे.
त्यानंतर बघा प्रश्न बेचाळीस आहे, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर कॅप्टन आकाराम दादा पवार, शामराव लाड, कॅप्टन रामचंद्र लाड, जी जी डी लाड, शंकर जंगम आणि हुसाबाई जंगम या स्वतंत्र सैनिकांचे घर होते.
आहे, कार्यालयाचे निर्णय घेतलाय? राज्याने. पुढचा आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे भारतातील केरळ. आपला शेवटचा जागतिक साक्षरता जातो.
तर कुंडल या ठिकाणी यांचं घर होतं. बघा सांगली जिल्ह्यातील एक गाव आहे कुंडल, जुनं गाव आहे ज्या ठिकाणी ह्या सर्व क्रांतिकाऱ्यांचा जन्म झालेला आपल्याला पाहायला मिळतं.
आठ सप्टेंबर
हे सर्व क्रांतिकारी त्या ठिकाणचे असलेले आपल्याला पाहायला मिळतात कुंडल या गावचे.
साजरा केला जात असतो.
ठीक आहे.
अकराशे प्लस प्रश्न जे आपण दोन पार्टमध्ये या ठिकाणी आहे.
प्रश्न पुढचा आहे त्रेचाळीसवा, स्वतंत्रपूर्व काळात इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये सविनय कायदेभंगाच्या चळवळीत जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात मोठा जंगल सत्याग्रह झाला?
आपल्या चॅनलवर दुसरा पार्ट
तर सांगली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात मोठा जंगल सत्याग्रह झाला?
आहे.
तर शिराळा तालुक्यामध्ये झालेला पाहायला मिळतं.
माहितीसाठी चॅनल
कोणत्या गावामध्ये? तर बिळाशी गावामध्ये या ठिकाणी जंगल सत्याग्रह झालेला पाहायला मिळतो. एकोणीसशे तीसमध्ये जी काही सविनय कायदेभंगाची चळवळीला सुरुवात झाली होती तर त्या चळवळीचा भाग म्हणून या ठिकाणी बिळाशी या ठिकाणी जंगल सत्याग्रह करण्यात आला होता, जो की शिराळा तालुक्यामध्ये आहे.
ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
प्रश्न चौवेचाळीसवा आहे, सांगली शहरातून जाणारा महामार्ग क्रमांक चार कोणत्या दोन शहरांना शहरांना आहे मित्रांनो, शहरांना कोणत्या दोन शहरांना या ठिकाणी जोडतो?
पी डी एफ स्पीक करायचं तुम्हाला उपलब्ध आहोत.
तर पुणे आणि बेंगलोर या दोन शहरांना जोडतो.
कुठेही पण
कोणता महामार्ग आहे? तर एम एच चार.
कुठलीही प्रॉब्लेम तुम्हाला त्याच्यामध्ये येणार.
ठीक आहे. त्यानंतर प्रश्न पंचेचाळीस आहे, सांगली शहराजवळून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट कोणत्या दोन शहरांना जोडतो?
तर मित्रांनो, माहिती आवडली तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. स्पर्धा परीक्षा चॅनलच्या मार्फत तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षा
तर एन एच या ठिकाणी एकशे सहासष्ट रत्नागिरी, सांगली आणि नागपूर या दोन या तीन शहरांना या ठिकाणी जोडत असलेलं पाहायला मिळतं आपल्याला. आणि हा आहे एन एच चार. ठीक आहे.
अत्यंत महत्त्वाचा विषय आहे डेली बेसिस
प्रश्न पुढचा बघूयात आपण, सांगली जिल्ह्यातील बाजारपेठ कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हळदीसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. हळदीचं उत्पादन सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे हळदीची बाजारपेठ ही सांगली जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेली आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील.
नुकतंच जर आपण पाहिलं तर मागील काही दिवसापासून द्राक्षासाठी पण या ठिकाणी सांगली जिल्हा फेमस होत चाललेला आपल्याला पाहायला मिळते, प्रसिद्ध होत चाललेला पाहायला मिळतोय. त्यानंतर बघा प्रश्न सत्तेचाळीस आहे, सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध अभयारण्य कोणते आहे? तर सागरेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यामधील प्रसिद्ध अभयारण्य असलेलं पाहायला मिळतं. याच सागरेश्वर अभयारण्याला महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं नाव देण्यात आलेलं आहे, म्हणून संपूर्ण नाव आहे यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्य हे सांगली जिल्ह्यामध्ये असलेलं पाहायला मिळतं. मग यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ कोठे आहे हे पण तुम्हाला विचारलं जातं. प्रीती संगम कराड या ठिकाणी आपल्याला यशवंतराव चव्हाण यांचं समाधीस्थळ असलेलं पाहायला मिळतं, महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री. त्याच्यानंतर प्रश्न एकोणपन्नासवा आहे आपला, सांगली जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? तर एकोणीसशे एकोणपन्नासला या ठिकाणी सांगली जिल्ह्याची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, पन्नासवा प्रश्न आहे या ठिकाणी, सांगली भोवती भोवतालचा प्रदेश कुंडल कोणत्या प्राचीन राज्याची राजधानी होती? तर बघा चालुक्यांची राजधानी या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतं आपल्याला. प्रदेश आणि कुंडल म्हणजे जो काही सांगली सभोवतालचा भा साईडचा भाग होता आणि कुंडल जसं हे गाव होतं, हे या ठिकाणी चालुक्य राजवंशाची राजधानी आपल्याला असलेली पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे चालुक्य.
तर बघा मित्रांनो, अगदी कमी वेळामध्ये जवळपास आपण या ठिकाणी पन्नास प्रश्न जिल्हा विशेषमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. जिल्हा विशेषमध्ये याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला येऊच शकणार नाही. जवळपास आपण सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. जरी काही प्रश्न राहिले असतील तर नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी कव्हर करूयात. आपण सिरीज चालू केलेली आहे ऑलरेडी, दोन तीन व्हिडिओ या ठिकाणी मिरजसाठीचे आपण अपलोड केलेले आहे जी एस विषयावर आधारित. यानंतर आपण चालू घडामोडीचा एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तुम्हाला ऑलरेडी मी चालू घडामोडीचे मागील नऊ महिन्याचे व्हिडिओज टाकलेलेच आहेत, ते व्हिडिओज बघा. परीक्षेमध्ये शंभर टक्के त्याच्यामधूनच तुम्हाला प्रश्न येतील याची गॅरंटी देतो मी तुम्हाला. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जी केची राहिला जी केचा प्रश्न तुमचे शंभर टक्के सॉल्व्ह करून देतो मी तुम्हाला इथं, ठीक आहे. जी केसाठी दोन व्हिडिओ मी अपलोड केलेत, पार्ट पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन व्हिडिओ या ठिकाणी जी केचे अपलोड केलेले. जानेवारी ते सप्टेंबर चालू घडामोडी या नावाने या ठिकाणी व्हिडिओज आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. शंभर टक्के तुमचे जी के पूर्ण याच्यामधून कव्हर होऊन जाईल मित्रांनो. टी सी एस परीक्षा घेऊ द्या, I B P S परीक्षा घेऊ द्या, शंभर टक्के मी गॅरंटी देतो तुम्हाला. तुम्हाला त्याच व्हिडिओमधले प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारले जातील. आणि जे विद्यार्थी आपले टेलिग्रामला जॉईन आहेत त्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी पी डी एफ पण मी प्रोव्हाइड करून देणार आहे. पी डी एफचं प्रिंट काढू शकता, त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. त्याच्या बाहेरचा जर प्रश्न आला तर तुम्ही डायरेक्टली मला कॉल करून सांगू शकता की सर तुम्ही जे पी डी एफ दिलं होतं त्यामधला प्रश्न आला नाही. त्यामुळे म्हणतोय जानेवारी या ठिकाणी जानेवारी दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या सर्व चालू घडामोडी आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत, ऑलरेडी कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते व्हिडिओज बघा, त्या पी डी एफ घ्या, पी डी एफचा अभ्यास करा, याच्यातूनच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील. टी सी एस पॅटर्न बघितला तर सहा महिन्याच्या मागील चालू घडामोडी विचारल्या गेल्या होत्या नांदेड जी एम सी आणि संभाजीनगर जी एम सीमध्ये. तर याच्यामध्ये बघा महत्त्वाचं आहे आपल्याला की आपण जानेवारीपासून तयारीतच राहा. जानेवारीपासून आत्तापर्यंतच्या टोटल चालू घडामोडी मी देत आहे, तर तुम्हाला अभ्यास करायला काय प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी तुम्हाला मी उपलब्ध करून देतोय सर्व डाटा एका व्हिडिओमध्ये, एका पी डी एफमध्ये, ठीक आहे, तुमच्यासाठी अवेलेबल करून देत आहे. त्याचा अभ्यास व्यवस्थित करा, शंभर टक्के त्यातूनच तुम्हाला चालू घडामोडी येतील. चालू घडामोडीचा जी केचा शंभर टक्के अभ्यास या दोन व्हिडिओमधून तुमचा होऊन जाईल याची गॅरंटी माझी, ठीक आहे. त्याच्यानंतर राहिला जी एसचा विषय, तर जी एसचे मी अजून व्हिडिओज या ठिकाणी अपलोड करणार आहे. बरेचसा आपला पार्ट जी एसचा या ठिकाणी कव्हर करायचा राहिला आहे. जी के आपण बराचसा या ठिकाणी कव्हर केलेला आहे. त्यानंतर जी एसचा आपला जो पार्ट राहिलेला आहे तर जी एसचे लवकरच व्हिडिओ अजून तुम्हाला मी रोजच्या रोज व्हिडिओ या ठिकाणी देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेत. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये ट्राय करू आपण शंभर ते दोनशे प्रश्न या ठिकाणी कव्हर करायला, म्हणजे बऱ्यापैकी अभ्यास तुमचा जी एसचा पण याच्यामध्ये होऊन जाईल. राहिला प्रश्न मराठीचा, मराठीचा आपण एक दोन दिवसानंतर या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात करतो. त्याच्यामध्ये पण वन लाईनरच प्रश्न घेणार आहे, पण महत्त्वाचे महत्त्वाचे कुठल्या कुठल्या तुम्हाला चॅप्टरवर प्रश्न विचारले जातात त्या पद्धतीनं प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी काढून देईल आणि ते कसे सोडवायचे त्याच्या ट्रिक्स पण तुम्हाला मी मराठीच्या देणार आहे, ठीक आहे. मराठी व्याकरणचे प्रश्न ट्रिक्सनुसार पण कसे सोडवता येतात त्याचं मी तुम्हाला या ठिकाणी ट्रिक्स म्हणा किंवा टिप्स म्हणा ते उपलब्ध करून देणार आहे. तर त्यासाठी नवीन असेल चॅनलवर तर जॉईन करून घ्या चॅनल, टेलिग्राम जॉईन करा, तिथं पी डी एफ देत असतो मी सर्व व्हिडिओमध्ये घेतलेल्या प्रश्नांचं. सोबत मराठीचे जे काही टिप्स असतील किंवा जे काही आपण प्रश्न घेणार आहोत ते पण मी तुम्हाला ॲड करून देणार आहे टेलिग्रामला, अगदी मोफत, कुठलेही चार्जेस न घेता. तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत जो मिरज जी एम सी भरतीची तयारी करतोय, पुणे जी एम सीची तयारी करतोय किंवा मुंबई जी एम सीची तयारी करतोय, कारण आपल्या चॅनलच्या मार्फत आपण सर्व जी एम सी भरतीची तयारी या ठिकाणी करून घेत आहोत. सोबत सबस्क्राईब करून घ्या, नवीन असाल तर बेल आयकन क्लिक करा, व्हिडिओ आल्याबरोबर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच या ठिकाणी मिळून जाईल. आणि मित्रांनो अजून एक महत्त्वाची माहिती आहे की डेली बेसिसमध्ये येणाऱ्या चालू घडामोडी आपण चॅनलवर अपलोड करत आहोत. रोज साडेदहा वाजता सकाळी व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. रोजच्या रोज चालू घडामोडीचा व्हिडिओ बघा, विश्लेषणासहित त्या ठिकाणी आपण चालू घडामोडी तुम्हाला देत आहोत. म्हणजे डेली बेसिसमध्ये अभ्यास तुमचा होऊन जाईल चालू घडामोडीचा. आणखीन यापुढे येणारे अपडेट पण तुम्हाला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.